नमस्कार, माझे नाव अर्चना. डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण छोट्या मोठ्या दुपारच्या वेळेच्या भुकेसाठी आपण छोटीशी एक snacks recipe बनवणार आहोत आणि ही snacks recipe खूप छान होते, क्रिस्पी होते, कुरकुरीत होते आणि तुम्ही मुलांना टिफिनलासुद्धाही देऊ शकता. तर त्यासाठी मी एक वाटी अशा पद्धतीने मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैद्याच्या जागी गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता आणि यामध्ये थोडासा रवा टाकायचा आहे फक्त तुम्हाला. तर यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, थोडंसं अजवाईन अशा पद्धतीने क्रश करून टाकलेलं आहे. त्याचबरोबर मी कलौंजी टाकलेली आहे. तर हे आता आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी एक चमचा तूप टाकणार आहे. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. आता हे तूप आपल्याला सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे. सर्व पिठाला छान लावून घेतल्यामुळं काय होतं, आपण जे snacks करणार आहोत ते छान एकदम कुरकुरीत, क्रिस्पी, खुसखुशीत होतं. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गोळा झालेला होता. तर आता हे आपल्याला पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे मी पीठ असं मळून घेत आहे. आता या पिठाला काय करायचं आहे, एक 5 ते 10 मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे. तर मी snacks करणार आहे, तर मी अशी वेगळ्या पद्धती वेगळ्या आकाराची करणार आहे, म्हणून मला कॉर्न म्हणजे स्लरी तयार करायची आहे. त्यासाठी मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे आपलं तूप घेतलेलं आहे आणि याची स्लरी तयार करून घेतलेली आहे. आता या पिठाचे मी गोळे करून घेणार आहे आणि हे आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहेत. तर थोडंसं मैदा डस्ट करायचा आहे आणि ही लाटी एकदम पातळ आपल्याला करून घ्यायची आहे. पातळ केल्यामुळं काय होतं, आपले जे आपण snacks बनवणार आहे ते एकदम छान कुरकुरीत खुसखुशीत बनतं. म्हणून जी आपल्याला लाटी करायची आहे ती एकदम पातळ करायची आहे. तर अशा पद्धतीने मी मधल्या बाजूला वाटी ठेवलेली आहे आणि साईडून मी हे कॉर्नफ्लॉवरचं स्लरी आपण तयार करून घेतलेली होती ती आता लावून घ्यायची आहे सर्व लाटीला. आणि ह्यामध्ये आपण जे ठेवलं होतं त्या पद्धतीने आपल्याला कसं आहे समान भाग करून अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. तर याची डिझाईन थोडी वेगळी आहे, अशा पद्धतीची डिझाईन मी या snacks ला देणार आहे, म्हणून अशा पद्धतीचं कट करून घेतलेलं आहे. आता मधल्या बाजूला जिथं वाटी लावलेली होती तिथं पाणी लावायचं आहे. तर आता ही अशा पद्धतीची डिझाईन होते आणि आपण जे शेवटी पाणी लावलेलं होतं त्याच्यामुळं काय होतं, ही डिझाईन तेलात सुटत नाही, त्याच्यामुळे मी पाणी लावलेलं होतं. तर अशा पद्धतीने हे मस्त अशी ही डिझाईन आपण केलेली आहे, म्हणजे दिसायलासुद्धा हे snacks छान दिसतं. तर हे सर्व आपण करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, गरम तेल म्हणजे गरम पण नाही, मीडियम तेलामध्ये हे जे snacks आहे ते तळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं कमी गॅसवर असेल तर हे छान कुरकुरीत आणि क्रिस्पी मध्येपर्यंत तळलं जातं, म्हणून आपल्याला मंद गॅसवरच हे छान तळून घ्यायचे आहेत. हे जे आपण केलेले आहेत snacks.
तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी 2-2 मिनिटांनी याला हलवून घेत आहे की छान हे मध्येपर्यंत तळलं जाईल म्हणून. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, म्हणजे हे आपले snacks तयार झालेले आहेत. 1 2 3 तुम्ही बघू शकता सुटलेले आहेत. तर अशा पद्धतीने पाणी आपण यासाठी लावलेलं होतं की हे सुटू नयेत म्हणून. तर हे तुम्ही बघू शकता हे मस्त असे तळून झालेले आहेत. आता दुसरासुद्धा बॅच टाकून मी हे आपण केलेले snacks तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता थोड्या अंतरानंतर मी याला हलवून घेत आहे. हे सुद्धा आपले snacks तयार झालेले आहेत तळून. आता यालासुद्धा काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले सुद्धा मी तळून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असे हे किती दिसायला सुद्धा छान दिसत आहे याला आपण वेगळा आकार दिल्यामुळं, आणि खायला सुद्धा छान वाटतं. मुलांना तुम्ही टिफिनला सुद्धा हे देऊ शकता किंवा दुपारी आपल्याला भूक तर लागतेच संध्याकाळच्या वेळी, तर हे अशा पद्धतीचे चहाबरोबर तुम्ही snacks खाऊ शकता. खूप छान होतात, मस्तच होतात आणि टेस्टला तर एकदम भारीच होतात. जर अशा छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला आवाजावरून कळालंच असेल की ही किती छान क्रिस्पी कुरकुरीत झालेली आहे. बघा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते किती खुसखुशीत ही झालेली आहे, पूर्ण असा याचा बुगा झालेला आहे. एवढी छान ही रेसिपी होते आणि खायला तर एकदम मस्तच लागते. तर ह्या जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. तर अशा छान छान रेसिपी घेऊन आपण परत भेटूया. Thank you.